स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क आठ तीन एक सात दोन तीन शून्य एक दोन तीन. कर्जत तालुक्यातील नेरळ येथील श्री संत श्रेष्ठ गोरोबा काका कुंभार समाजसेवा मंडळाच्या वतीनं श्री संत शिरोमणी गोरोबा काका यांची पुण्यतिथी मोठ्या उत्साहानं साजरी करण्यात आली. या पुण्यतिथी उत्साह निमित्तानं मंडळाकडून सकाळपासूनच विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं असून सायंकाळी भव्य दिव्य पालखी प्रतिमा मिरवणूक सोहळ्याचं फटाक्यांची आतिषबाजी करत आयोजन करण्यात आलं होतं. वारकरी संप्रदायात वैराग्याचा महामेरू म्हणून ओळखले जाणारे महान संत श्री गोरा कुंभार अर्थात गोरोबा काका यांना पुण्यतिथीनिमित्त समाजाकडून त्रिवार वंदन करण्यात आलं. आपले कर्म कर्तव्य पार पाडून श्री विठ्ठलाच्या भक्तीत तल्लीन होणारे महान संत श्री गोरोबा काका यांनी अध्यात्माचा परमोच्च बिंदू गाठून समस्त मानवजातीला निस्वार्थ भक्तीची शिकवण दिली. समस्त मानवजातीला निस्वार्थ भक्तीची शिकवण दिली. शुद्ध आचरण, सात्विकता, कर्तव्यनिष्ठा आणि ईश्वरावरील श्रद्धा या गुणांनी जीवन अधिक समृद्ध होतं, अशी संत श्री गोरोबा काका यांची शिकवण सदैव स्मरणीय आहे. दरम्यान पुण्यतिथी निमित्तानं गेल्या अनेक वर्षांची ही परंपरा आजही नेरळ येथील कुंभार समाज जोपासत असून सांभाळत आलेले आहेत. दरम्यान श्री संतश्रेष्ठ गोरोबा काका कुंभार समाज सेवा मंडळाच्या वतीनं नेरळ कुंभाराळी येथे संत गोरोबा काका पुण्यतिथी निमित्तानं प्रतिमा पूजन आणि ध्वजारोहण त्याचबरोबर चौकाचे पूजन करण्यात आले होते. यावेळी ज्ञानेश्वरी पारायण तसंच महिलांसाठी हळदी कुंकवाचा कार्यक्रम अंबेमाता हॉल येथे आयोजित करण्यात आला होता. आरती, त्यापाठोपाठ पालखी सोहळा तसंच नेरळ आणि परिसरातील वारकरी संप्रदाय मंडळाकडून सामुदायिक हरिपाठ ठेवण्यात आला होता. हरिकीर्तनाबरोबर दर्शनासाठी येणाऱ्या भक्तांना महाप्रसादाचं आयोजन देखील मंडळाकडून करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला कीर्तनकार हभप गुरु भक्त प्रणाली खोंडे इंचगिरी रसाळ संप्रदाय संतभूमी जळगाव यांचे कीर्तन ठेवण्यात आले होते. यासाठी नेरळ आणि परिसरातील अनेक संत भक्तांनी कीर्तनाला हजेरी लावली. सायंकाळी निघालेली पालखी नेरळ जुना बाजारपेठ येथून राम मंदिर ते सुगवेकर आळी मार्गे शंकर मंदिर ते अंबेमाता हॉल येथे काढण्यात आली होती.
फटाक्यांची आतिषबाजी आणि संतांचे अभंग गात टाळ मृदुंगांच्या तालावर पालखी सोहळ्यात शेकडोंनी सहभागी झालेल्या महिला आणि वारकरी संप्रदाय थिरकत होते. पारंपरिक वेशभूषा परिधान करून संस्कृती जोपासली जात असल्याचं चित्र यावेळी पाहायला मिळालं. यात चिमुरड्यांचा देखील सहभाग तेवढाच आकर्षित होता. कार्यक्रम यशस्वी होण्यामागे मंडळाचे अध्यक्ष उमेश कवाडकर, उपाध्यक्ष भाग्यश्री बावस्कर, सेक्रेटरी मिलिंद दहिवलीकर, उपसेक्रेटरी केतन शिंदे, खजिनदार अमित मोरबेकर, उपखजिनदार विशाल शेलुकर आणि महेश हातनोलेकर यांसह मंडळाचे सदस्य विनायक दहिवलीकर, ललित कुंभार, सचिन दहिवलीकर, वैशाली कुंभार, सरिता कुंभार, सारिका शिंदे यांसह ग्रामस्थ यांनी मेहनत घेतली होती. यासाठी त्यांना ज्येष्ठ नागरिकांचे मोलाचे सहकार्य लाभले. नेरळ शहरात प्रथमच श्री संत श्रेष्ठ गोरोबा काका कुंभार समाज सेवा मंडळाच्या वतीनं श्री संत शिरोमणी गोरोबा काका यांचे मंदिर उभारण्यात येणार असून यासाठी नागरिकांना आवाहन देखील मंडळाच्या वतीनं करण्यात आलंय. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.